नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे ध्यान. पण प्रथम मी तुम्हाला विनंती करेन की माझा जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर माझा सबस्क्राईब करा माझ्या या चॅनल. ओके, तर ध्यान आजचा जग आताच्या जग आता सध्या लोकांना का आवश्यक आहे? ध्यान धारणा का, के, का केली पाहिजे? ध्यान म्हणजे मेडिटेशन असं म्हणे, का केले पाहिजे? कारण आज आपण जे बघतोय ना, जे बघतोय ती लोकांना असं वाटतंय काय पैसा म्हणजे सबकुछ, पैसा खूपच आवश्यक आहे, त्यासाठी ते काही करतायत. पण त्या पैशाच्या पाठी धावून धावून त्यांना खरोखर सुख शांती समाधान मिळतंय का? पैशातून तुम्ही बंगला गाडी विकत घेऊ शकता, पण तुम्हाला चांगली झोप मिळणार आहे का? तुम्ही आनंदात राहू शकणार आहात का? सुख शांती समाधान येणार आहे का आपल्याला? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. म्हणजे सरळ आहे, पैसावर अवलंबून सुख शांती समाधान नाही आहे. आज आपण बघतोय माणूस नुसतं हैराण झालेला आहे. या पैशा पैसा आवश्यक आहे तर सगळ्यांनाच माहिती आहे, त्याशिवाय आपण जगू शकत नाही. पण पैशाच्या मागे किती धावलं पाहिजे हे पण महत्वाचं आहे. माणूस एवढा मागे लागला, एवढा मागे, तो सगळं विसरूनच गेलाय. इतर गोष्टी त्याला काही सांगितलं तो करायला वेळ नाही त्याला. म्हणजे तुम्हाला जर म्हणजे त्याचा गैरसमज झालेला आहे की पैशामुळेच मी सुखी होऊ शकणार आहे, पैशामुळेच आम्ही आनंदात राहू शकणार आहे, सुख शांती समाधान माझ्या जीवनामध्ये येणार आहे. पण त्याचा उलट होत चाललंय. आज कोणी माणूस सुखात नाही, आनंदात नाही. सगळ्यांना अनेक रोग झालेले आहेत, प्रत्येक अनेक रोगांसाठी तो औषध मिळत नाही आहेत. आता बघा किती रोग आहेत ज्याच्यावर औषधच नाहीत. डॉक्टरकडे तुम्ही गेले तर डॉक्टर सरळ सांगतो का ह्या रोगांना औषध नाही आहे. जसं डायबिटीसला औषध नाही आहे, गोळ्या आयुष्यभर घेत राहायच्या आहेत. ब्लड प्रेशरसाठी औषध नाही आहे, आयुष्यभर गोळ्या घ्यायच्या आहेत. पाईल्सचे प्रॉब्लेम आहेत, कॅन्सर आहे, थायरॉइड आहे, यांना औषधच नाही आहे. म्हणजे तुम्ही डॉक्टरकडे गेलात तर तुमचं तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, पण तुम्ही औषधच नसेल तर तुम्ही त्यांनी बरा कसे होणार आहे? पण मी म्हणतो की तुम्ही असं काहीतरी करा ना ज्यांनी हे रोगच आपल्याला होणार नाही. आता हे रोग होण्याचं मोठं कारण म्हणजे ताण तणाव, चिंता, काळजी. हे ताण तणाव का वाढतोय? कारण पैसा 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 करत आपण पाठी धावतोय. थोड्या पैशामध्ये सुद्धा माणूस सुख समाधान राहू शकतो. पण आपला असा समज झाला का मला आपण दुसऱ्यांचं बघून आपली ती चिंता वाढत जाते, आपण मग नको नको त्या गोष्टी करायला लागतो, आपण पैसे मिळून धावत जातो आणि शेवटी आयुष्य संपून जातं. पण सुख शांती समाधान का आपल्या आयुष्यात येत नाही. तर मी सांगतो ना, फक्त एक दहा मिनिटं जर तुम्ही ही गोष्ट केली ध्यान, <clears throat> आणि ती कुठल्या प्रकारचं करायचं ते मी तुम्हाला सांगेन, तरी तुम्हाला सुख शांती समाधान मिळू शकतं. हे रोग तुम्हाला होणार नाहीये.
आज जो जगात माणूस हैराण झालेला आहे ते हैराण तुम्ही होणार नाही आहात. तुम्ही सुखात आनंदात जगू शकता, समाधानात जगू शकता तुम्ही. पण आपला जो चुकीचा समज झालाय तिथे सगळा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे आणि म्हणून संकटावर संकट आपल्यावर येत असतात. तुम्ही मी सांगतो ध्यान का आवश्यक आहे. ध्यान म्हणजे मेडिटेशन. आणि ती मी म्हणतो असं नाही एक तास करा, दोन तास करा, एवढी गरज नाहीये. फक्त दहा मिनिटं रोज करायची आहे. पण ती आवश्यकता काय आहे? तर मी एक कारण तर सांगितलं, माणूस सगळा हैराण झालेला आहे, चिंता काळजीने हैराण झालेला आहे, अनेक रोग त्याला होत आहे, त्याला पैसा असून सुद्धा तो अशांत आहे, त्याला शांती मिळत नाही, सुख मिळत नाही, समाधान मिळत नाही, झोप मिळत नाही, चांगली झोप येत नाही म्हणजे त्याला. आणि ज्याच्याकडे पैसा नाही तो बिचारा तर पैशाच्या पाठीत धावत असतो, त्यांनी तो हैराण झालेला आहे. त्याच्यामुळे त्या त्याला आजारपण आली तर त्याला त्याच्याकडे पैसाच नाही. अशी परिस्थिती आपल्याला सध्या दिसते. पण जर ध्यान जर तुम्ही केलं तर त्याचा खूप फायदा होऊ शकतो तुम्हाला. पहिलं म्हणजे ध्यान का आवश्यक आहे? पूर्वीच्या काळी तुम्हाला माहित आहे ऋषी मुनी हे ध्यानच करायचे, मेडिटेशनच करायचे आणि त्याच्यावर त्यांनी ग्रंथच्या ग्रंथ लिहिले आहेत. पण त्यांना ते नॉलेज कुठून यायचं? त्या काळात शाळा नव्हत्या, त्या काळात कोण ज्ञान देणारे गुरु नव्हते. जसे आता जागोजागी शाळा तशा जागोजागी शाळा त्या काळात नव्हत्या. मग त्यांना हे नॉलेज कुठून मिळायचं? मग ते काय एवढं फिट असायचे? किती वर्ष ते जंगलामध्ये राहून, एकांतामध्ये राहून सुद्धा ते किती फिट असायचे, त्यांची मनाची शक्ती किती वाढलेली असायची. कशामुळे वाढायचं एवढं? तर ते ध्यान धारणेमुळे त्यांच्यामध्ये ती शक्ती यायची. त्यांना कधी रोगराई झालेली आपण ऐकली आहे, संतांना कधी रोग झालेला ऐकले आहेत होत आहे, पण ते फिटच असायचे. फक्त ध्यान करून ते फिट असायचे. तर ती ध्यानामध्ये कसं, ते ध्यान म्हणजे कसं काम करतं आपल्या शरीरावर किंवा आपल्या जीवनात? तर त्याचं कारण असं आहे, संतांनी सांगितलेलं कारण आहे की आपलं मन हे एखाद्या मरकटासारखं आहे, म्हणजे माकडासारखं आहे, जे सारखं ते या एका विचारावरून दुसऱ्या विचारावर उड्या मारत असतं. ते स्थिर नाहीये. ते स्थिर नाही म्हणून आपल्याला आपलं मन आपल्याला त्रास देत राहतं. मन जेव्हा स्थिर होतं ना तेव्हा ते तुम्हाला सुख, शांती, समाधान सहज देऊ शकतं. जसं उदाहरण मी तुम्हाला सांगेन, तुम्ही एखादी गोष्ट ठरवली करायची, पण तुम्हाला तुमचं मन तुम्हाला ते हैराण करणार, ते करायला देणार नाही लवकर. तुम्हाला अनेक नको नको ते नकारात्मक नकारात्मक तुमच्या मनात विचार येणार आणि मग तुम्ही तुमचा विचार बदलणार किंवा तुम्ही असा विचार करणार ना हे करून काय फायदा नाही, किंवा असे असं अनेक विचार डोक्यात येऊन येऊन मग आपण त्या संकटांना आमंत्रण देत असतो. कारण जो तुम्हाला ही गोष्ट माहिती नसेल, जसे आपले विचार असतात ना तसं जीवन घडत असतं. मग जेव्हा तुम्ही नकारात्मक गोष्टीवर फोकस करताना नकारात्मक विचार येत राहिलेला, कुठल्याही जसा पैसा नाहीये, कर्ज आहे, फेडू कसा, हे आहे, हे नाही आहे, ते नाही, मुलांची फी भरायची पण पैसा नाही, तेवढा तुम्ही ते नकारात्मक विचार जेवढे जेवढे मनात घोळवताना तेवढी संकट तुमच्याकडे खेचली जातात. हा निसर्गाचा नियम आहे.
निसर्गाचा ज्याला आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन पण म्हणू शकतो की तुम्ही जसे विचार करता तशी गोष्टी तुमच्याकडे खेचल्या जातात. पण ती तसे विचार काय येत आहेत? कारण आपलं मन स्थिर नाही म्हणून. ती नैसर्गिकरित्या अनेक विचार आपल्या मनात येत असतात, पण आपल्याला एकाच चांगल्या विचारावर फोकस करायला शिकलं पाहिजे. ते आपोआप होणार नाहीये. एका चांगल्या विचार जेव्हा तुम्ही फोकस करता तेव्हा आपोआपच इतर नकारात्मक विचार थांबले जातात, ते आपल्या मनात येत नाही. आणि मग सकारात्मक विचार जेव्हा तुम्ही फोकस करायला शिकता तेव्हा सकारात्मक गोष्टी, चांगल्या गोष्टी जीवनात घडायला सुरुवात होतं. मग सगळं चांगलं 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 घडायला लागतं. पैसा तुमच्याकडे कमी असला तरी काही फरक पडत नाही, पण आपोआपच इतर ज्या दुःखदायक गोष्टी आहेत ते येणारच नाही तुमच्याकडे, किंवा आल्या तर त्या जास्त दिवस राहणार नाही तुमच्या जीवनामध्ये. तर ध्यान हा इथे काय करतं ते बघा. पहिलं म्हणजे ध्यान जेव्हा तुम्ही करता म्हणजे काय करता, तर ध्यान म्हणजे आपण एका गोष्टीवर फोकस करतो, कॉन्सन्ट्रेट करतो, एकाच गोष्टीवर लक्ष देऊन ती गोष्ट करत जातो. रोज समजा तुम्ही दहा मिनिटं ध्यान केलं म्हणजे आता मी सांगतो ती पद्धत बघा, मी सांगतो ती पद्धत अशी आहे की तुम्ही तुमच्या श्वासावर दहा मिनिटं फक्त लक्ष ठेवायचं, डोळे बंद करून शांतपणे बसायचं आणि फक्त आपला जो श्वास येतोय त्याच्याकडे बघत राहायचे. ही एक अनेक पद्धती आहे ध्यानामध्ये, पण ही पद्धत खूप उपयोगी आहे कारण मी ती करतो म्हणून तुम्हाला सांगतो. तर ही अशी पद्धत पहिलं तुम्हाला महिनाभर खूप त्रास होईल, तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करता येणार नाही श्वासावर, तुमचं मन इकडे तिकडे धावत राहील, अनेक विचार डोक्यात येत राहतील, तसं तुम मन उडत राहील त्याच्यावरून. पण त्या मनाला परत परत इथे श्वासाच्या श्वासावर केंद्रित करायचंय, परत परत त्याला खेचून ट्रॅकवर आणायचंय. ते इकडे तिकडे धावत राहणार आहे, पण ते रोज अभ्यास करून करून दहा मिनिटं फक्त करायचंय, करून करून हळूहळू महिन्याभरात तुम्हाला ते जमायला लागेल. पण ह्याचा फायदे असे आहेत ना की तुमचं पहिलं मी तुम्हाला सांगेन जो मला फायदा झाला, तुमची जी हाडाची दुखणी असतील ना ती आपोआप बरी व्हायला लागते. तीन महिन्यात तुम्हाला त्याचा अनुभव येईल. हे पहिल्या वेळेस मलाही कळलं जेव्हा मी करायला लागलो त्यानंतर. पण तुमची जे समजा सांधेदुखी असेल किंवा मानेचं दुखणं असेल किंवा पाठीचं दुखणं असेल, हाडाचं ज्याला मणक्याचं दुखणं बोलतो, तर किंवा हातापायाला कुठले दुखणं दुखत असेल, ज्याला हाडाचं दुखणं मी म्हणेन, ती आपोआप कमी व्हायला लागतात. त्याचं कारण असं ते लोक सांगतात, ही हे ही जी टेक्निक आहे ना, जी ही पद्धत आहे ध्यानाची, ही गौतम बुद्धांची पद्धत आहे, त्यांनी शोधून काढलेली आहे. गौतम बुद्ध जेव्हा ध्यान करायचे जंगलामध्ये, जेव्हा ते गेले सगळं सोडून, तेव्हा ते अनेक प्रकारचं त्यांनी ध्यान केलं, पण त्यांना ते ते जमलं नाही, तेवढं काय आवडलं नाही ते त्या ते ध्यान, त्यावर त्यांना फायदा दिसला नाही त्या ध्याना इतर ध्यानामधून. पण हे ध्यान त्यांना खूपच आवडलं. जसं श्वासावर फक्त बघत राहायचंय, दुसरं काही करायचं नाही, बसायचंय शांतपणे आणि आपल्या श्वासाकडे फक्त बघत राहायचंय. तर हळूहळू हळू मग ती तुमची जी ऊर्जा एक असते ना, ती तुमच्या शरीरात जात राहते. आणि ती ऊर्जा जी जाते ना, सगळीकडे ऊर्जा भरलेली आहे जगामध्ये.
जो संतांचं तुम्ही वाचाल किंवा ऐकाल तर तुम्हाला कळेल सगळीकडे ऊर्जा भरलेली आहे. ती ऊर्जा आपल्या आतमध्ये जाते आणि ती त्या आजाराला बरी करायला सुरू करते. मग पहिलं हाडांच्या दुखण्याला ती बरी करते, मग इतर काही रोग असतील त्यांना बरं करायला लागते. तर अशा प्रकारे ते काम करते, मग ते आपल्याला तेवढं नाही समजू शकत, ते आतल्यात होतं आपोआप ते बरं. आपलं काम आहे काय रोज ते एक हे ध्यान करायचं आहे की श्वासावर लक्ष ठेवून ध्यान करायचं आहे. अनेक प्रकारचे ध्यान आहेत, जसं काही जण सांगतात इथे दोन आयब्रोच्या मध्ये बघत राहायचं आहे, ते पण एक कॉन्सन्ट्रेशनची पद्धत आहे, एकाग्रता. ही एकाग्रता जर तुम्ही साधली ना आपोआप आजारपण बरी व्हायला. आता इतर ध्यान साधनेतून विविध प्रकार प्रकारच्या ध्यानामधून काय फायदा होतो मला माहित नाही, पण मी हे ध्यान केल्यामुळे मला फायदा झालेला आहे. माझं मानेचं जे दुखणं आहे ते कमी झालेलं आहे. आणि ज्यांनी मला हे सांगितलं त्यांनी पण सांगितले तुमची जी हाडाची दुखणी ती लवकर बरी व्हायला लागतात, तीन महिन्याच्या आतच तुम्हाला त्याचा अनुभव यायला लागेल. आणि इतर पण आजार बरे होतील, पण ते जसे तुम्ही कराल तसं तुम्हाला हळूहळू लक्षात येतील. जे असेल तुम्हाला तशा प्रकारचं दुखणं तर तुम्ही ते करून बघा, हे ही ध्यानाची पद्धत करून बघा, हळूहळू तुम्हाला फरक जाणवायला लागेल. पहिला महिनाभर त्रास होईल, फक्त दहा मिनिटं करायचं आहे. पहिलं मन कॉन्सन्ट्रेट होणार नाही त्या श्वासावर, जे श्वास आपला नाकातून येतो जातो आपण घेतो, तर हळूहळू पण तो होतो आपोआप. जेव्हा तुम्ही रोज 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 ती गोष्ट करायला जाता ना तेव्हा ती हळूहळू होते. फक्त दहा मिनिटं द्यायच्यात, त्यामुळे असा फायदा होणार आहे, पहिलं म्हणजे तुमचं मन शांत होईल. मन शांत झाल्यामुळे नकारात्मक विचार येणार नाहीत. दुसरं म्हणजे तुम्ही तुमचं मन शांत झाल्यामुळे तुम्हाला राग वगैरे येणार नाही जास्त, तुम्ही जास्त पैशाच्या पाठी धावणार नाही. आवश्यक तेवढा पैसा असला तरी तुम्ही सुखात राहू शकता, समाधानात राहू शकता. तिसरं म्हणजे आजारपण तुमच्या शरीरात येणार नाही, कारण ही जी एनर्जी असते ना, जी ऊर्जा, ती आपले जे काही ब्लॉक्स असतात ना, जे रक्तवाहिन्यातून व्यवस्थित रक्त विसरा रक्त विसरण होत नाही, कारण ताणतणाव, चिंता, काळजी याच्यामुळे सगळं ब्लॉकेज तयार झाले असतात शरीरामध्ये. तर ते सगळे ब्लॉकेज ते मोकळे करतात, ते व्यवस्थित रक्ताभिसरण व्हायला लागतं आणि त्यामुळे आपल्याला आजारपण होत नाही, मन शांत राहतं. परत तुम्ही व्यवस्थित विचार करून निर्णय घेता. जे आता बघा सध्या तुम्हाला कुठला विचार एखादा निर्णय घ्यायचा आहे, तुम्ही खूप हैराण होता, तुम्हाला समजत नाही कसा घेऊ, काय करू, हे करू काय नको नको, त्याला विचार त्याला विचार, असं मन तुमचं धावत राहतं. तर ते मन शांत होतं, तुम्ही शांतपणे ते विचार करू शकता, हे डिसिजन घेऊ शकता, कुठलं योग्य आहे कुठलं नाही ते तुम्हाला बरोबर कळतं तुमचं मन शांत झाल्यामुळे. दुसरं म्हणजे तुमची आजारपण कमी होतात, तुम्ही दिवसभर एनर्जेटिक राहता, तुम्हाला एक उत्साह वाटत राहतो, जी कुठलं काम कराल त्याच्यामध्ये तुम्हाला आनंद वाटत राहतो. अशा प्रकारे ह्या ध्यानाचा फायदा आहे. फक्त दहा मिनिटं करायचं आहे, नंतर तुम्हाला वाटलं तुम्ही वेळ वाढवू शकता. जसं कसं असं म्हणजे पहिले सुरुवातीला प्रत्येक गोष्टीमध्ये थोडा कंटाळा येऊ शकतो, कठीण वाटू शकतं, पण एक महिना दीड महिना झाला, ह्या बाबतीत सांगतो मी, ध्यान धारण्याच्या बाबतीत किंवा कुठल्याही गोष्टी हळूहळू ती सोपी होत जाते, जशी तुम्ही रोज रोज करता आणि मग त्याच्यात तुम्हाला मजा मिळ वाटू लागते, आनंद मिळू शकतो. मग ते आपण अधिक अधिक करतो. तर तुम्ही दहा मिनिट दहा मिनिटं अगोदर सुरुवात करा, मग तुम्हाला आवडलं तर नंतर वाढवू शकता. कारण बघा, आज जे आहेत ना, जास्त करून माणूस जो हैराण झालाय तो विचारांमुळे, ताणतणावामुळे, चिंता काळजीमुळे आणि पैशामुळे, अशा ह्या गोष्टींमुळे आणि रोगराईमुळे रोग रोग होत असतात. तर हे सगळं थांबू शकतं फक्त एका दहा मिनिटाच्या ध्यानाने. तर ऋषीमुनी आपले ध्यान करायचे, पण त्यांनी तेवढं ते प्रत्येका तेवढं ते पसरवता आलं नाही. म्हणजे ते सगळ्यांना ते जर घराघरात जर ध्यान करता त्यावेळी केला केला तर हळूहळू आज आपला देश सुख शांतीचं एक सिम्बॉल झाला असता, काय लोकांनी त्यासाठी ओळखलं असतं. पण हल्ली बाहेरचे लोक ते करतायत आणि इथे येऊन आपल्याला शिकवतायत, असं झालं. आणि आता आपण आपण हळूहळू सगळे ध्यान धारण्याच्या मार्गाला लागलेला. तर ध्यान धारणा खूप आवश्यक आहे. तुम्हाला वाटत असेल मला सुखी जीवन पाहिजे तर ध्यान धारणा खूपच आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्ही शांतपणे ऐकून घेतलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.